मला आपल्याला एक विनंती करायची आहे की विरोधी पक्षाचं महत्वाचं आयुध हा सत्त्याण्णवचा स्थगन प्रस्ताव आहे. अध्यक्ष महोदय, काही स्थगन प्रस्ताव हे आपण आपल्या दालनामध्ये नाकारू शकता, ही काय आपण नवीन प्रथा पाडलेली नाही, हे पूर्वीपासून आहे याची मला पूर्णपणे कल्पना आहे. परंतु सर्वसाधारणपणे अध्यक्ष महोदय, आम्ही ज्या वेळेला अशा पद्धतीचे स्थगन प्रस्ताव देतो त्यावेळेला साधारणपणे विधानसभा अधिनियम सत्त्याण्णव अन्वये हे प्रस्ताव तुमचे त्या निकषामध्ये कसे बसत नाहीत हे आम्हाला आपण सुनावलं पाहिजे आणि आम्ही कसे बसतात हे आपल्याला किमान आम्ही सांगितलं.
त्याकरताच मी तुम्हाला संधी दिलेली, पण त्याच्या व्यतिरिक्त ते सर्व काही बोलले.
नाही, मी मी सांगतो ना अध्यक्ष महोदय की हे एकोणीसशे हा जो सत्त्याण्णवचा प्रस्ताव जो आम्ही दिलेला आहे तो कसा निकषामध्ये बसतो अध्यक्ष महोदय. आज ज्या एका शेतकरी कुटुंबाचा माझे सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार यांनी उल्लेख केला, अध्यक्ष महोदय अधिवेशन सुरू आहे, अधिवेशन सुरू आहे, अधिवेशन सुरू असताना लातूर जिल्ह्यातला एक शेतकरी त्याचा स्वतःला बैल घेण्याची त्याची परिस्थिती नाही, खर्च करण्याची त्याची परिस्थिती नाही, अशा वेळेला ते जोत स्वतःच्या खांद्यावर त्यांनी घेतले अध्यक्ष महोदय, आपण पाहिलं असेल.
सत्त्याण्णवचे निकष.
आणि त्याची सत्तर वर्षाची पत्नी डोळ्यामध्ये पाणी आणून एक इभ्रतशीर इज्जतशीर एक महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं जी इभ्रत असलेली डोक्यावर पदर घेऊन ते जोत दादा हाकते, जरा बघा ते जोत हाकते म्हणजे नवरा बैलाच्या सरकारची जबाबदारी नाही अध्यक्ष महोदय. अधिवेशन चालू असताना आम्ही सरकारकडून जबाब मागायचा म्हणजे कधी मागायचा? ज्या वेळेला एरवी सरकार वाटेल ते घोषणा करत असतं, पण अध्यक्ष अध्यक्ष महोदय अधिवेशन चालू असताना अशा विषयावर तुम्ही चर्चा नाकारता, आमचं म्हणणंही ऐकून घेत नाही, नियमामध्ये हा प्रस्ताव कसा बसतो हेही तुम्ही ऐकून घेत नाही. कशाच्या जीवावर, कसल्या शेतकऱ्यांचं सरकार, कशाला शेतकऱ्यांची कडव आणता या ठिकाणी? आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझं स्पष्टपणे म्हणणं आहे की आम्ही दिलेला हा प्रस्ताव नियम सत्त्याण्णव मध्ये तंतोतंत बसतोय, याची सर्वस्वी जबाबदारी सरकारवर आहे. अधिवेशन चालू आहे, सरकारचा डायरेक्ट संबंध या घटनेशी आहे, या आत्महत्यांशी संबंध सरकारचा डायरेक्ट संबंध आहे. म्हणून मी मेरिटवर न बोलता मी मेरिटवर न बोलता मी हा प्रस्ताव कसा या ठिकाणी मंजूर होऊ शकतो याच्यावर बोललोय.
ठीक आहे,
आणि म्हणून हा प्रस्ताव स्वीकारा, तात्काळ चर्चा सुरू करा, ही आमची मागणी आहे अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे, मला रुलिंग देऊ दे, मला रुलिंग देऊ दे. शेतकऱ्याची आत्महत्या या राज्यात जर होत असेल त्याच्यापेक्षा गंभीर दुसरा प्रश्न होऊ शकत नाही, याबद्दल दुमत नव्हे. परंतु असं होत असताना आपल्याकडे सभागृहाचं जेव्हा आपण कामकाज करतो तेव्हा ते कामकाज ह्या संविधानाने दिलेल्या अधिकारातनं घडलेल्या नियमाप्रमाणे होणं हे अपेक्षित आहे आणि अनिवार्य आहे. तसं असताना ज्या वेळेला या प्रश्नावरती सखोल चर्चा इतर माध्यमातून जेव्हा होऊ शकते, विरोधी पक्षाचा प्रस्ताव आपण परवाला उद्याला घेऊ शकतो, त्यात तुम्ही मांडा. मी पूर्ण दिवस याच्यावरती चर्चा घेईन. चला, मी निकषात बसत नाही. पहिलीच आहे. अमोल खटाळ,
अध्यक्ष महोदय
तुम्हाला चर्चा की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची आहे की करायचं आहे? तुम्हाला चर्चा करायची असेल तर प्रस्ताव सादर करा. उद्या पूर्ण दिवस मी याच्यावरती चर्चा घेईन. बसा,
अध्यक्ष महोदय मी मी खालील महत्वाच्या विषयावर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे.
बोला.
काल अहिल्यानगर स्थित संगमनेर शहरातील अवैध कत्तलखाना संदर्भात एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी तारांकित प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर एकसष्टच्या संदर्भात खोटी व दिशाभूल करणारी माहिती संगमनेर शहर पोलीस तसेच उप उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडून देण्यात आली आहे. कालच्या प्रश्नामध्ये मी विचारलं होतं शहरात गोमांस विक्री असल्याबाबत, तर त्याबाबत स्थानिक पोलिसांकडून उत्तर आलं आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं का एमपीडी अंतर्गत एकावर कारवाई करण्यात आली, परंतु अशी कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नसताना सुद्धा शासनाची, मुख्यमंत्री साहेबांची, गृहमंत्र्यांची दिशाभूल करणारी माहिती स्थानिक पोलिसांकडून देण्यात आली आहे.
ठीक आहे,
त्यामुळे अशी दिशाभूल माहिती ज्यांनी दिली त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई करणे अपेक्षित आहे. संगमनेरमध्ये मोठ्या प्रमाणात कत्तलखाने सुरू असून मातूर प्रत्येक वेळी कत्तलखान्यांना पाठीशी घालण्याचा प्रकार संगमनेर शहरामध्ये विविध प्रकारे अवैध गुटखा असेल, मादक पदार्थ असेल, नशेची गोळी असेल, आपू, गांजा जवळपास सर्व महाविद्यालय शाळेच्या टपऱ्यांच्या आसपास तिथं विक्री होताना दिसत आहे. मटका सुद्धा ऑनलाईनकडे सुरू असल्यामुळं बेरोजगार तरुणांच्या तिथं मोठ्या संख्येने रांगा दिसत असतात. मोठ्या प्रमाणात गावठी दारू निर्मिती सुद्धा तिथे होत असते. त्यामुळं मला या माध्यमातून अध्यक्ष महोदय शंका आहे का तरुण पिढी नासवण्याचं एक षडयंत्र आहे. तरी माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे का ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी चुकीची माहिती दिली आहे त्यांच्यावरती कठोर कारवाई करून त्यांचं निलंबन करावं.
ठीक आहे, चला दादा.
अध्यक्ष महोदय, सोमवारपासून अधिवेशन चाललेलं आहे. पहिला दिवस गेला, कालचा दुसरा दिवस गेला, परंतु आता आपण बघितलं, ठीक आहे, स्थगन प्रस्ताव मांडायचा अधिकार विरोधी पक्षाला आहे, त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. परंतु जाणीवपूर्वक सरकार शेतकऱ्यांच्या बाजूचे निर्णय घेत आहे, शेतकऱ्यांना मदत करत आहे, अडीअडचणी येत आहे त्याच्यातनं मार्ग काढत आहे. असं असताना आपण व्यवस्थितपणे सांगितलं की उद्या गुरुवारचा दिवस आहे, विरोधी पक्षाचा प्रस्ताव ते देऊ शकतात. दिवसभर चर्चा करण्याची आमची तयारी आहे. आम्ही पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी प्रेसमध्ये संपूर्ण राज्याला सांगितलं की आम्हाला कुठेही चर्चेत पळवाट काढायची नाही, चर्चा करायची आहे. अतिशयपणे प्रत्येकाची उत्तरं आमच्याकडे आहे, परंतु विरोधकांना जाणीवपूर्वक राजकारण करायचंय आणि शेतकऱ्यांचं नाव घेऊन ह्या राजकारण करण्याचा दुर्दैवी प्रयत्न करतात. आम्ही देखील शेतकरी आहे, आम्ही पण आम्हालाही शेतकऱ्यांच्या प्रश्नाची कणव आहे, जाणीव आहे. काही गोष्टी एखाद दुसऱ्याच्याकडनं वेगळ्या प्रकारचं वक्तव्य झालं असेल त्याचं समर्थन कुणीच करणार नाही. शेतकरी हा लाखाचा पोशिंदा आहे, बळीराजा आहे, त्याच्याबद्दल सरकारचं दुमत असण्याचं अध्यक्ष महोदय काही कारण नाही. परंतु आपण बघताय आमची तयारी आज पण चर्चा करायची तयारी, उद्या पण चर्चा करायची तयारी आहे. पण हे अशा प्रकारचा एक ह्या सभागृहाच्या माध्यमातून राज्यातल्या लोकांच्या पुढं असा बाऊ करण्याचा प्रयत्न केला जातोय की हे शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बद्दलची चर्चा करू इच्छित नाही, हे पळवाट काढतात, असं कुठलंही नाही. महायुतीचं सरकार प्रत्येक विषयाच्या संदर्भात चर्चा करण्याची तयारी आहे आणि आपण सर्वोच्च पदावर बसलाय, आपण जे काही सांगितलेलं आहे तसं उद्या दिवसभर चर्चा या विषयाची त्यांनी घ्यावी, आम्ही त्याला उत्तर द्यायला तयार आहोत.
उद्या प्रस्ताव द्या, प्रस्ताव द्या उद्या. चला पुढे. सुनील शेळके,
अध्यक्ष महोदय,
सत्तारूढ पक्षही म्हणतोय चर्चा करा, त्यांची तयारी आहे, तर आता चर्चा घ्यायला हरकत नाही.
प्रस्ताव द्या, उद्या पूर्ण दिवस चर्चा घेतो, बसा.
नाही नाही दिलाय ना आम्ही.
सुनील शेळके,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मावळ तालुक्यातील शेतकऱ्यांना इंद्रायणी भाताच्या बीजोत्पन्नाकरिता लागणाऱ्या बियाणांच्या उपलब्धतेबाबत मावळ तालुक्यातील इंद्रायणी भात ही एक प्रसिद्ध तांदळाची जात असून
निकषात बसत नाही. मी तयार नाही ना, मला ठरवू द्या, मला तर ठरवू द्या नियमाप्रमाणे.
ओ ओ शेत अहो मी शेतकऱ्यांवरतीच बोलतोय ना अध्यक्ष महोदय, मी शेतकऱ्यांवरतीच बोलतोय, यांना थांबवा. ओ अध्यक्ष महोदय, अहो यांना थांबवा.
बास झालं, बसा आता.
अहो मी शेतकऱ्यांवरती बोलतोय ना.
नाही, एक मिनिट,
अहो कस
एक मिनिट बसू द्या, मला बोलू द्या, बस बसा. हे बघा, याबद्दल दुमत नाही की विरोधी पक्षाला आणि शासनाला दोघांनाही या विषयावरती गंभीर चर्चा करायची आहे, याबद्दल दुमत नाही. परंतु मला परंतु मला सभागृह नियमाप्रमाणे चालवायला लागणार आणि त्या नियमाचं इंटरप्रिटेशन करायचे अधिकार या चेअरचे असल्यामुळे माझी सर्व सदस्यांना विनंती आहे की या चेअरनी दिलेल्या डिरेक्शनचा आपण अवमान करू नये. उद्या आपण चर्चा करून आणू.
चला बोला, अमो शेळकेजी बोला.
अध्य- अध्यक्ष महोदय, मावळ तालुक्यातील इंद्रायणी भात हे एक प्रसिद्ध तांदळाची जात असून तालुक्यातील मोठ्या प्रमाणावर इंद्रायणी भाताचे पीक घेतले जाते. जिल्हा अहिल्यानगर मौजे राहुरी येथे राज्यातील कृषी औद्योगिकरण व शेतकरी सक्षमीकरणासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाची स्थापना केली असून सदर विद्यापीठाच्या माध्यमातून बीज उत्पादन व बीज प्रक्रिया राबवणे, कलमे उपलब्ध करून देणे इत्यादी सुविधा पुरवल्या जात असते. मावळ तालुक्यातील भाताची गुणवत्ता व उत्पादकता वाढण्याकरिता मावळ कृषी संस्थेकडून, शेतकरी वर्गाकडून, महात्मा कृषी विद्यापीठाकडून उत्तम प्रतीच्या बियाणांची बीजोत्पादनाकरिता वारंवार मागणी होत असते, परंतु कृषी विद्यापीठाकडून या मागणीबाबत दुर्लक्ष होत आहे.
चला या
राज्यातील शेतकऱ्यांना उपेक्षित ठेवून राज्याबाहेर सदर बिया बियांची विक्री केली जाते आणि ही बाब मी राज्य सरकारला निदर्शनास आणून देऊ इच्छितो.
उपाध्यक्ष.
याबाबत राज्य सरकारने योग्य ती कारवाई करावी.
चला प्रकाश सोळंके साहेब.
अध्यक्ष महोदय, खालील सार्वजनिक महत्त्वाच्या निकडीच्या बाब बाबीवर मी औचित्याचा मुद्दा उपस्थित करीत आहे.